आजच्या मुक्तसंवादात मी ध्वनी अर्थात आवाजाविषयी काही मूलभूत विचार मांडणार आहे. सर्व समस्त विश्वाची निर्मिती ओंकारातून अर्थात ध्वनीमधून, आवाजामधून झाली हे आपल्याला सर्वश्रुतच आहे. मानवाने आपल्या बुद्धीच्या जोरावर उत्तरोत्तर शेती, त्याचप्रमाणे अग्नी अशा प्रकारचे विविध असे शोध लावत अखेरीस यंत्रयुग, तंत्रयुग आणि आता तर इंटरनेटचे मायाजाल ह्यामधून वैश्विक प्रगतीची जी गरुड झेप घेतली त्यामागे त्याचे कुतूहल आणि विज्ञान हे कारणीभूत होते, यात वाद नाही. परंतु त्या गोष्टीचा, विकासाच्या एकंदर मूलभूत कल्पनांचा जो काही अतिरेक झाला त्यामुळे पर्यावरणावर अर्थात निसर्गाच्या मूलभूत संरचनेवर जे आघात झाले त्यामधून आता जे प्रपात विविध प्रकारचे घडत आहेत ते पाहता विज्ञान हे आपल्याला कुठे घेऊन आले आहे असा प्रश्न होतो. ह्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की मानवाने जर काही त्याच्या कल्पक बुद्धीच्या जोरावर अद्वितीय अशी देणगी जर मानवजातीला दिली असेल तर ती म्हणजे संगीत होय. ध्वनी आणि त्याला योग्य त्या ताल, स्वर ह्याचं योग्य त्या लयीत रूपांतर देऊन जे श्रवणीय ते ते जे निर्माण केलं गेलं ते संगीत ही अद्वितीय अशी देणगी मानवाने मानवजातीला दिली आहे. संगीताची महती अत्यंत महत्त्वाची आणि मूलभूत आहे. कोणताही चित्रपट घ्या, त्यामध्ये कथाबीज जरी नसलं तरी जर संगीत उत्तम असेल तर तो चित्रपट गाजतो. संगीताचे विविध प्रकार आता आपल्याला ज्ञात आहेत. त्याचप्रमाणे संगीताच्या जोडीला वाद्यवृंद आणि त्यामधून योग्य ती संघवृत्ती, टीमवर्क निर्माण करणारी जी ट्यून्स किंवा एकंदर मेलोडीची मालिका निर्माण केली जाते तो म्हणजे संगीताला दिलेला एक अलंकाराची भेटच असते.
संगीताचे जे अनंत प्रकार आहेत त्यामध्ये शास्त्रीय संगीत हे मूलभूत आहे. ते म्हणजे जणू काही एकंदर ध्वनीच्या जगाचा मूलभूत शास्त्रीय पायाच होय. ते त्याचे व्याकरण होय. त्यामधून शास्त्रीय संगीताची आवड असणारे वेगळे आणि भावसंगीत किंवा इतर अशी श्रवणीय सुमधुर गीते ऐकण्याची सवय असणारे वेगळे आपल्याला आढळून येतात. शास्त्रीय संगीताचे खरोखर जे दर्दी असतात ते जणू तालमीत जाणाऱ्या मल्लाप्रमाणे त्या कसरती जाणणारे असतात, परंतु ते त्या मानाने एकंदर संख्येच्या कमीच असतात, मूठभरच असतात. सर्वसामान्यांना मात्र भावसंगीत किंवा नाट्यसंगीत, चित्रपट संगीत, भावगीतं अशा तऱ्हेची किंवा लावणी, भजनं अशा तऱ्हेची संगीताची जी मालिका आहे ती आवडत असते. सुखदुःखाच्या पलीकडे नेणारं संगीत ही खरोखर मानवजातीला अद्वितीय देणगी आहे असं मला आज वाटलं आणि त्यामधून हे आजचे मुक्त संवादाचे काही बोल मी निर्माण केले. खरंच जे गायक, जे वादक किंवा जे संगीतकार आणि अर्थातच मूलभूत शब्द निर्माण करणारे, रागदारी निर्माण करणारे, बंदिशी निर्माण करणारे जे जे कोणी आहेत, होते, होतील, त्या सर्वांना माझा प्रणाम. आवाज चांगला असणं ही खरोखर दुर्मिळ स्वर्गीय देणगी आहे आणि कदाचित निसर्गाशी तादात्म्य व्हायची शक्ती ज्यांच्याजवळ आहे अशांच्याच नशिबी हे भाग्य येते असे वाटते. जसे शास्त्रीय संगीत दर्दी दुर्मिळ, त्याहूनही दुर्मिळ चांगला आवाज असणारे, सुमधुर, लोकांना ऐकावंसं वाटतं अशा स्वरात गाणारे गायक दुर्मिळ असतात. प्रत्येक कुटुंबात असा एखादा किंवा तीन चार जणं असे चांगला आवाज असणारे असतातच असतात आणि त्यामधूनच श्रेष्ठ दर्जाचे असे गायक निर्माण होत असतात, संगीतकार निर्माण होत असतात. त्यामुळे सध्याच्या दूरदर्शन किंवा इडियट बॉक्सवरती त्याला प्रोत्साहन देणारे अनेक कार्यक्रम सारेगम सारखे होत असतात. ही एक चांगली बाब आहे. स्वरांची दुनिया अगाध आहे, अनंत आहे आणि विश्वाचे एक रूप म्हणजेच ओंकार आहे, ध्वनी आहे. त्या ध्वनीला, त्या जोरावरच आज आता हे मी बोलू शकतोय. ते शब्द आणि ध्वनी यांचा मिलाफ होऊन काही ना काही अर्थपूर्ण असे निर्माण होतं आहे आणि अशा अर्थपूर्ण निर्माण झालेल्या गीतांना जेव्हा संगीतकार चाल देऊन गायक गातो तेव्हा आपल्याला स्वर्गीय सुखाचा आनंद मिळतो. वेळ कुठलीही असो, आपल्याला संगीत ऐकावंसंच वाटतं. तेव्हा आजचा हा माझा मुक्त संवादाचा विचार, संगीत हीच मानवाने मानवाला दिलेली सर्वश्रेष्ठ देणगी आहे. माझे विचार कसे वाटले ते प्रतिसादात जरूर कळवा. सुधाकर नातू.